सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा किंबहुना महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची जी डेट आहे ती तेरा जून उद्याची. सो उद्याच्या दिनांकामध्ये सरकारविरुद्ध कोर्ट कशा पद्धतीनं निकाल लागू शकतो याचं विश्लेषण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जे नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की कोर्टामध्ये मुलं गेलेली होती, ती कशासाठी गेलेली होती, इतके दिवस त्याच्यावरती काय काय झालं, हे सर्व महाराष्ट्राला पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा हे माहीत आहे. ठीक आहे. सो तो त्याच्यावरती थोडीशी पार्श्वभूमी आपण बघणार आहोत. सध्या पोलीस भरतीची काय स्थिती आहे, त्याचबरोबर कोर्ट मॅटर काय आहे, तिसरा मुद्दा सरकारने यावर काय केलं आहे किंवा याच्यावरती काय उत्तर दिलेलं आहे हे. नंतर चौथा पाचवा मुद्दा आहे, जर तेरा तारखेला निकाल लागला आणि तो निकाल विद्यार्थ्यांच्या बाजूने लागला आणि त्यातला दुसरा पॉईंट आहे सरकारच्या बाजूने लागला तर काय परिस्थिती होईल हे, आणि एकंदरीत आपलं याच्यावरती असणारं विश्लेषण. सो खूप महत्त्वाचा विषय आज मी हाताळणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सध्या पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अनेक अडचणी असलेल्या आपल्याला दिसून येतात, जेणेकरून विद्यार्थ्याला फक्त नाहक त्रास होत असलेला आपल्याला दिसून येतो. सो याला जबाबदार कोण आहे हे मी कारण राजकारण ह्याच्यावरती मी घेतलेलं होतं की याला सर्वस्व जबाबदार जो आहे ते सरकार असेल, कारण की त्यांना एक भरती सरळ करता येत नाही आहे. एकीकडे वेटिंगवाली मुलं, एकीकडं वयवाढ करा म्हणून विनंती करणारी मुलं, दुसरीकडं वेगवेगळ्या पद्धतीचीच मुलं सध्या प्रॅक्टिस नाही आहे माझी सर, किंवा मा आमचं प्रॅक्टिस पूर्ण नाही आहे सर, आम्हाला तेवढा वेळ भेटला नाही सर, आणि असंख्य प्रश्न मुलांच्या समोर आता उपस्थित असलेले दिसून येतात. मग याच्यावरती काय करायला पाहिजे ते आता प्रत्येकाचा विषय आहे. काही विद्यार्थ्यांनी मला मेसेज केला की सर ग्राउंड हिवाळ्यामध्ये घेण्यासाठी आपण कोर्टात जाऊ शकतो का? एक लोक गोष्ट लक्षात घ्या, कोर्ट म्हणजे इझी वाटत आहे लोकांना आताच्या, पण कोर्ट म्हणजे एवढी इझी नाही आहे. ज्या लोकांनी लिडरशिप केलेली आहे, ज्या लोकांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे त्या लोकांना विचारा कोर्ट म्हणजे का असतं. कारण की सुरुवातीला शंभर दोनशे हजार मुलं असतात, नंतर नंतर शेवटी शेवटी गायब होतात, मग तो एकटा जो आहे तो एकटाच पडतो. अशा पद्धतीनं सगळे निकाल असलेले आपल्याला दिसून येतात. सध्या महाराष्ट्राची पोलीस भरती एकोणीस जूनला जाहीर झालेली आहे. ह्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की बाबा ही पोलीस भरती एकोणीस तारखेला होणार आहे का नाही. ओके, सो त्याच्यावरती एक महत्त्वाची खळबळजनक घटना येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये होणार आहे. अगोदर सांगितलेलं होतं आणि आता पण सांगतोय.
ओके, तरी पण आपण एकोणीस तारखेच्या जे आहे गोष्ट त्याच्यावरती, एकोणीस तारखेचं जे ग्राउंड आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आपल्याला प्रॅक्टिस करायला पाहिजे म्हणून मी अगोदर पंधरा मेच्या दरम्यानपासून मी सांगत आलेलो आहे. त्यामुळं हे सरकार हे गोष्टी का दाबून घेऊन जात आहे ह्याला रिझन पण मी सांगितलेलं आहे राजकारणाच्या व्हिडिओमध्ये. सो एकंदरीत पोलीस भरतीची सध्याची स्थिती तुम्हाला सांगितलं आहे. एकीकडं घेऊ नका म्हणून असणारे विद्यार्थी आणि एकीकडं घेणार म्हणूनच हट्ट करून बसलेलं सरकार, अशी द्विधा अवस्था विद्यार्थ्यांची झालेली दिसून येते. सो एकंदरीत सरकार वर्सेस कोर्ट काय वाटतंय ह्याच्यावरती आपण आता बोलायला सुरुवात करणार आहोत. कोर्ट मॅटर तुम्हाला माहीतच आहे की वयवाढीचा विषय असेल एकंदरीत, त्यासाठी काही वेगवेगळे विषय घेऊन विद्यार्थी कोर्टामध्ये गेलेले होते आणि कोर्टाने दिनांक तेरा जून ही महाराष्ट्र सरकारला तारीख दिलेली होती की तुम्ही आम्हाला ह्या तेरा तारखेपर्यंत ह्या गोष्टीवरती उत्तर द्यायचं आहे. अशा पद्धतीनं सहा जूनची पोलीस भरती का पुढे गेली हा व्हिडिओ पहिला मी बनवलेला होता, लक्षात ठेवा. त्यावेळी मी बोललेलो होतो की कोर्टापेक्षा आणि संविधानापेक्षा कोण मोठं नाही आहे इथं पूर्ण आपल्या देशामध्ये. आपल्या देशाची संविधानाची जी पूर्ण सगळी घटना आहे ती सगळी ह्याच्यासाठीच आहे एवढं लक्षात ठेवायचं. कारण की अन्याय झालेल्या जे काही अन्याय झालेले घटक असतील त्यांना न्याय मिळवून देणे. ओके, सो कोर्टानं तारीख तेरा दिली असताना सुद्धा सहा जून ही तारीख महाराष्ट्र सरकारनं किंबहुना गृह विभागानं जाहीर केलेली होती. नंतर ते घाबरले आणि डायरेक्टली डेट पुढं नेली. ती दिनांक आठ काय नऊ तारखेला त्यांनी डायरेक्टली सांगितलं. त्याच्या आधी पण त्यांनी दहा दहा जून पण दिलेली होती. त्याच्यानंतर लगेच आठ तारखेला नऊ तारखेला एक कार्यपद्धतीचा जी आर काढला आणि डायरेक्टली डेट नेली एकोणीस जूनला. नंतर एकोणीस जून नंतर लगेच रायगडने एकवीस जून काढली पावसाचं कारण देऊन. सगळं समोर आहे आणि हे लोक जे आहेत जे चेअरवरती बसलेले आहेत हे काय दूध खोळी नाही आहेत एवढं लक्षात ठेवा. ह्या लोकांना सगळं समजतं. मग सगळं समजून असताना, सगळं समजत असताना सुद्धा एवढे मोठे निर्णय घेत असतील तर विचार करा ह्याला कारण काय आहे. याला कारण आहे विधानसभा इलेक्शन, विधानसभा निवडणूक, ज्याच्यामध्ये त्यांना निवडून यायचं असतं. ओके, मग आपल्या सामान्य जनतेचं काहीही झालं तर त्याला त्याचं देणं घेणं काही नसतं. ठीक आहे. सो कोर्ट मॅटर तुम्हाला माहीत आहे. कोर्टानं सरळ सरळ सांगितले की ह्या विद्यार्थ्यांच्या आमची जी याचिका दाखल केलेली आहे त्याच्यावरती तुम्ही अशा अशा पद्धतीनं तेरा तारीख त्यांना दिलेली होती. त्याच्या अगोदर जे काही आपला निवडणूक होती, आचारसंहिता होती, त्याच्यामध्ये सरकार टोटली बिझी होतं. पण हेच सरकार अजून पुढं आहे, तुम्हाला माहीत आहे. केंद्रामध्ये सरकार भाजपाचं आलेलं आहे, पण आता महाराष्ट्रामध्ये तेच सरकार आहे जी आता महायुती जे आहे सरकार, तेच सरकार आता महाराष्ट्रामध्ये असलेलं दिसून येतं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदार खासदाराला वयवाढीचा विषय, त्याचबरोबर त्याच्या अगोदरची आम्ही जी केलेली होती चळवळ ती होती आमच्या तीन हजार ते आठ हजार मुलांना जे काही जॉईनिंग आहे ते द्या.
त्याच्यावरती सुद्धा कोणताही विचार झालेला नाही आहे. त्याच्यावरती सुद्धा काही दिवसानंतर व्हिडिओ मी बनवणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण आत्ताच्या घडीला जे काही विषय आहे, वयवाढीचा विषय किंवा बाकी प्रश्न जे घेऊन गेलेले होते कोर्टामध्ये, त्या विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागणार की सरकारच्या बाजूने निकाल लागणार, ही गोष्ट उद्या दुपार ते इव्हनिंगपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. पण ही गोष्ट एका गोष्टीवरती अवलंबून आहे, ती म्हणजे जर कोर्टाने उद्याची तारीख फिक्स घेतली आणि हा विषय पुढं गेला म्हणजे इनफ्रंटला असेल तर लवकरात लवकर याच्यावरती हेअरिंग होऊ शकते. नसेल तर कोर्टानं जर पुढची तारीख दिली तर मग सगळेच फसले म्हणून समजायचं. कारण की ह्याच्या आधी वेगवेगळे केसेस विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातल्या हे घेऊन मॅटमध्ये म्हणा किंवा कोर्टामध्ये सुद्धा गेलेले होते. पण काही ठिकाणी दोन तीन हेअरिंग झाली, दोन तीन दिनांक पडल्या, अजूनसुद्धा अजूनसुद्धा जुने केसेसवरती निकाल लागलेले नाही आहेत, तारीख पे तारीख झालेली आहे. ती एक भीती आमच्यासारखे प्रशिक्षक किंवा जे विद्यार्थी करतात प्रॅक्टिस त्यांनासुद्धा असलेली दिसून येते. कारण कोर्ट हे एकाच हेअरिंगमध्ये कधी निकाल देत नाही, त्याच्यावरती तारीख पे तारीख देतं. पण आता तेच सरकार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्या सर्वांना निवेदन दिलेले आहेत. एकंदरीत आत्ताच्या घडीला कोर्टाला काय निकाल दिला आहे किंवा कोर्टाला काय उत्तर दिले हे गुलदस्त्यात आहे, किंवा कोर्टाकडे लक्ष देऊन किंवा कोर्टाकडे दुर्लक्ष करून ही भरती चालू करत आहे का सरकार, हे सुद्धा गुलदस्त्यात असलेलं दिसून येतं. कारण की कोर्टाला काय उत्तर देणार ह्याच्यावरती सुद्धा पुढचे जे काही केसेस आहेत ते सुद्धा जर ते समाधानकारक असतील आणि विद्यार्थ्यांच्या बाजूने जो वकील असेल त्याला ते योग्य वाटत असेल आणि त्या विद्यार्थ्यांना योग्य वाटत असेल तर कदाचित इथं विद्यार्थ्यांची हार होऊ शकते. पण त्या कोर्टाला मान्य नसतील आणि त्या विद्यार्थ्यांच्या विरुद्ध बाजूला असतील आणि विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी बदलत जातील. आता त्या कशा हे आपण आता बघणार आहोत. जर विद्यार्थ्यांच्या बाजूने केस लागली, निकाल लागला विद्यार्थ्यांच्या बाजूने, त्याच्या आधी मी सांगितलं तर कोर्टानं तारीख पुढं द्यायला नको पाहिजे. उद्या तारीख त्यांनी फायनल रिझल्ट द्यायला पाहिजे असं मला वाटतं. जर सरकारने त्यांना उत्तरं दिली नसतील एवढं दिवस थांबून तर त्यांनी डायरेक्टली हे ह्याचा रिझल्टच त्यांनी काढावा असं मला वाटतं. कारण की ह्यांनी तारीख पे तारीख दिली तर ह्याच्यामध्ये ऑलरेडी एक लाख मुलं वयवाढीत वाट बघत असलेली आपल्याला दिसून येतात कमीत कमी. पण हे जर पुढं गेलं तर पुढच्या भरतीसाठी सुद्धा एक लाख मुलं ॲड होतील याच्यामध्ये आणि जवळजवळ दोन लाख प्लस मुलं वयवाढीची वाट बघण्यात व्यस्त राहतील आणि त्यांचं वय निघून जातील. आत्ताच्या घडीला सरकारचं म्हणणं काय आहे हे मी तुम्हाला सांगतोय. सरकार बोलतोय की गेल्या वेळच्या भरतीमध्ये किंवा गेल्या वेळी आम्ही एक वर्ष वयवाढ आम्ही दिलेली होती, आत्ता हे पॉसिबल नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे अशा पद्धतीनं. पण तुम्ही जर बघायला गेलं तर एकंदरीत कोरोना दोन तीन वर्षाचा पिरियड गेलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. कोरोनामध्ये दोन तीन वर्षाचा गेलेला आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये पेटलेला होता, कितीतर दिवस याच्यामध्ये मुलांचे दिवस वाया गेलेले आहेत. त्याचबरोबर आचारसंहिता असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी जर बेरीज केल्या तर असेच त्यांची चार पाच वर्ष वाया गेलेली दिसून येतात. पण हे सरकारला पण माहीत असतं, पण ते मान्य करायला तयार नसतं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं आत्ता गोष्ट उद्याची तेरा जूनचा जो निकाल आहे विद्यार्थ्याच्या बाजूने लागला तर तो कशा पद्धतीनं होणार हे आता मी बोलणार आहे. त्याचबरोबर सरकारच्या बाजूने जरी लागला तर ते कशा पद्धतीनं पलटी मारणार आहेत हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर त्याच्यावरती बैठक होतील. बैठक झाल्यानंतर सरकार एक परिपत्रक काढेल, एक जी आर बनवेल, बैठकीमधून नंतर सविस्तर एक जी आर बनवेल. जी आरमध्ये सगळ्या गोष्टींचा उल्लेख होईल, केस कुठली आलेली होती, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये निकाल झाला, किती हेअरिंग झाले ते सगळं नमूद करेल. त्यानंतर ते सांगतील की इथून इथूपर्यंत इथून ते इथूपर्यंत या मुलांचं या मुलांना संधी दिली जाणार आहे. तर नसेल तर सर्वांसाठी एक संधी सरसकट दिली जाईल. अशा पद्धतीनं सगळा विषय होईल. मग एकोणीस जूनच्या तारखेवरती क्रॉस सिग्नेचर क्रॉस येईल. ओके, म्हणजे ती होणार नाही जर विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर. विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर त्याच्यावरती फुली येईल एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आणि मग एकोणीस तारखेची भरती ही पुढं जाईल, कारण की तेरा तारखेला निकाल विद्यार्थ्यांच्या बाजूने लागला तर त्यांना वयवाढीसाठी परत ॲप्लिकेशन भरावे लागतील सगळ्यांना, त्याच्यासाठी कमीत कमी दहा ते बारा दिवस लागतील. अशा पद्धतीने त्याच्यासोबत दुसरी एक केस, म्हणजे केस म्हणण्यापेक्षा एक विषय खूप महत्त्वाचा, तो म्हणजे एस सी बी सीचं प्रकरण. ते सुद्धा मुलं विविध आमदार खासदारांना भेटत आहेत, त्यांनासुद्धा ह्याच्यामध्ये सोबतीनं चान्स दिला जाऊ शकतो. जसं की वयवाढीचा विषय, त्याचबरोबर एस सी बी सीमधून ज्यांना फॉर्म भरायचे राहिल्यात त्या विद्यार्थ्यांसाठी थोडेसे दिवस ह्याच्यासोबतच दिले जाऊ शकतात, अशी स्थिती होऊ शकते एकंदरीत असं मला वाटतं. विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागल्यानंतर एक दहा ते बारा दिवस ऑफिशियल वेबसाईट आहे ती चालू होईल, त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायला संधी दिली जाईल. मग एकोणीस तारीख किंवा जर तेरा तारखेपासून पुढं एक आठवडा लागला जी आर वगैरे बनवायला तर वीस तारीख येते. वीसपासून पुढे मग परत अर्जांची संख्या, परत परिपत्रक, परत एकंदरीत सगळ्या गोष्टी, आता जसे परिपत्रक व्हायरल होतात त्या सगळ्या गोष्टी होतील. मग एकंदरीत अर्ज किती, मग पर डे किती घ्यायच्या, ह्याच्यासाठी परत आठवडाभर जाईल, आठवडा किंवा आठ नऊ दिवस जातील. मग तारीख आली तीस जून, त्यानंतर जुलैचा महिना येईल आणि जुलैच्या महिन्यामध्ये पाऊस परत समोर येणार. आणि परत ज्या गोष्टी मी अठरा मेला बोललो होतो की हवामान, राजकारण आणि तेरा मे सॉरी तेरा जून जो कोर्टाचा निकाल, ह्याच्यावरती सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. ह्या गोष्टीतलं हवामान हा विषय इन फ्रंटला त्यावेळी राहील. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर पोलीस भरती ही पावसाळ्यानंतर होऊ शकते. दुसरा विषय, सरकारच्या बाजूने जर निकाल लागला तर हा विषय सरकारच्या बाजूने जर निकाल झाला लागला, काही यातले तज्ज्ञ लोक किंवा काही आमदार किंवा काही लोक सरकार काय म्हणते हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे की ते म्हणतात की मागच्या वेळी आम्ही मुलांना संधी दिली होती पण आता देऊ शकत नाही.
हे रिझन जर कोर्टामध्ये उत्तर गेलं, कोर्टाला मान्य ठरलं तर मग मुलांना प्रश्नचिन्ह येऊ शकतं. एकोणीस तारखेची भरती ही चालू होण्याचे संकेत येऊ शकतात. त्यावेळी एकच विषय या गो या भरतीला थांबवू शकतो, तो म्हणजे हवामान. ठीक आहे, सरकारच्या बाजूने जर विषय लागला तर एक लक्षात घ्या, सरकार आणि केंद्र सरकार असू दे किंवा बाकी, जर विद्यार्थ्यांची बाजू किंवा विषय मांडून किंवा जाणूनच घ्यायचे नसतील तर सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत असताना दिसून येतं. ओके, सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत असताना दिसून येतं. नागपूरमध्ये परवा जे उपोषण किंवा आंदोलन वगैरे जे काही झालं, सरळ मार्गाने झालं. विद्यार्थ्यांनी कोणत्याही पद्धतीनं आक्रोश किंवा काही जाळपोळ वगैरे काही केली नव्हती. त्या विद्यार्थ्यांचे माझ्या चॅनलकडून आभार व्यक्त करतो की चांगल्या पद्धतीनं तुम्ही आंदोलन तिथं केलेलं होतं. सो अशा पद्धतीनं पण त्याचं जे हे आहे, त्याची जी जाण आहे ती कुठल्याही सरकार नाही आहे, कारण सरकार याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही आहे, फक्त पळवाट तयार करत आहेत, जेणेकरून भरती चालू झाली की हे सगळे विद्यार्थी शांत बसतील आणि आम्हाला पुढं मोठ्यात मोठ्या प्रमाणात लवकर लवकर ग्राउंड घेऊन आम्हाला विधानसभेवरती निवडून जाऊ शकतोय. हा विषय त्यांच्या डोक्यामध्ये आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो हे जाणीवपूर्वक सरकार करत आहे का ह्याचा विचार प्रत्येकाने करायला पाहिजे. तुम्ही सुज्ञ आहात, सगळेजण एकोणीस प्लस आहात, काही पंचवीस तीस बत्तीस जे काही आरक्षण असेल त्याच्यानुसार वयवाढीचा विषय त्याच्यामध्ये येतो. अशा पद्धतीने सरकारच्या बाजूने निकाल लागला. सरकार हे हुशार असतं, त्यांनी वारंवार सगळ्या विषय केलेला असतो, त्या पद्धतीनं त्यांची फाईल तयार असणार आहे. ती फाईल कोर्टाकडे गेली असेल नसेल ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे की सरकारनं अजूनसुद्धा दुर्लक्ष केलं आहे का, सरकार अजून वय सरकारला अजून जर भरती लेट करायची असेल तर कदाचित ह्या गोष्टीकडे त्यांनी दुर्लक्ष केलेले असेल. त्यामध्ये गृह विभाग हा माननीय फडणवीस साहेबांच्याकडे आहे, तुम्ही बघितलेलंच आहे. त्यांचं मधल्या पिरियडमध्ये जे काही राजीनाम्याचं वक्तव्य असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील किंवा जे काही ती महाराष्ट्रामध्ये त्यांची हार झालेली आहे ते त्याच्यामध्ये अजूनसुद्धा गुरफटलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. सो काय होतंय महाराष्ट्रात ह्या गोष्टीकडे पूर्ण लक्ष आहे. सरकारच्या बाजूने निकाल लागला आणि विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. थोडक्यात सांगतोय, विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल लागला तर ही भरती पूर्णपणे पावसाळ्यानंतर होऊ शकते. जर सरकारच्या बाजूने निकाल लागला तर ही भरती येणाऱ्या काही दिवसांमध्ये लवकरात लवकर सुरू होऊ शकते. पण याच्यामध्ये हवामान आणि दुसरी गोष्ट, जिथं अर्जांची संख्या कमी आहे आणि जिथं ॲप्लिकेशन कमी आलेलं आहे तेच घटक पहिला सुरू होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. जसं की मी पहिला सांगितलेलं होतं तेच होईल. ठीक आहे, अशा पद्धतीनं सरकार आणि विद्यार्थ्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सहावा विषय, एकंदरीत सर्व विश्लेषण मी आता शेवटच्या एक मिनिटामध्ये करणार आहे. एकंदरीत काय होईल ते उद्या समजेल, याची नोंद घ्यायची आहे. आत्ताची हे सगळ्या शक्यता तुमच्यापर्यंत अगदी मी व्यक्त केलेल्या आहेत. जर डेट पुढे गेली तर विद्यार्थ्यांचं नुकसान शंभर टक्के आहे. ह्याच्यामध्ये परत हे विषय दोन मुद्दे वाढतच राहणार आणि हे कुठं संपतील हे सांगता येऊ शकत नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे वयवाढीचा विषय असेल, मॅटचा विषय किंवा विद्यार्थ्यांनी जे कोर्टामध्ये केस टाकले तो विषय आणि सरकारचं आत्ताचं करंट कंडिशन ह्याच्यावरती मी विश्लेषण तुम्हाला दिलेलं होतं. आता ह्या ह्याचा निकाल जो आहे कोर्टाचा निकाल. उद्या तेरा जूनला हेरिंग आहे, तो दुपारी दोन ते स संध्याकाळी सायंकाळी चार पाचपर्यंत पूर्ण व्हावी अशी माझी तर इच्छा आहे. कारण की ह्या गोष्टी खूप दिवस झालं प्रलंबित आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना पण त्रास होतो आहे आणि भरती देणाऱ्या प्रत्येक घटकातील प्रत्येक विद्यार्थी, त्यांच्या आईबाबा सर्वांनाच त्रास होताना दिसून आलेला आहे. पण याच्यावरती सरकार दुर्लक्ष करत असलेलं दिसून येते एकंदरीत. पण सरकारला विनंती आहे की याच्यावरती योग्य तो तोडगा काढून भरतीवरती जसं कार्यपद्धतीचा जी आर काढला त्याच पद्धतीनं अजूनसुद्धा पुढं एक कार्यपद्धतीचा जी आर टू एखादा दुसरा जी आर काढून सांगावं की बाबा अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यावरती हे हे निर्णय होणार आहेत. उद्यानंतर एक शंभर टक्के एखादं परिपत्रक यायला पाहिजे असं मला वाटतं. पण उद्या कोर्ट काय निर्णय देत आहे ह्याच्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, एवढं लक्षात ठेवायचं. पण घाबरून जाऊ नका, जे काय होईल ते समोर होणार आहे. मग हार होईल जीत होईल तो विषय नंतर आहे. पण तुम्ही, मी पहिल्या व्हिडिओपासून सांगतोय की तुमचं ग्राउंड हे आत्ताच्या घडीला जर तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिसमध्ये असाल, मी अगोदर तुम्हाला सांगितलेलो तीस ते चाळीस दिवस तुमच्याकडे आहेत. मी अजून पण आठवण करून देतोय, चाळीस दिवसामध्ये तुमचं ऐंशी टक्के ग्राउंडसुद्धा होऊ शकतं जर मनावर घेतलं तर. ते विद्यार्थी माझ्यासोबत जोडले गेले असतील तर शंभर टक्के त्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं सर्व इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत अगदी कळकळीनं पोच केलेली आहे. उद्याच्याबद्दल काय होते पूर्ण महाराष्ट्रातल्या भरती करणाऱ्या प्रत्येक मुलीचं आणि प्रत्येक मुलाचं दूर लक्ष असलेलं दिसून येतं. समजलं? सो काय निर्णय होईल हे उद्या समजेल. पण ही केस पुढं जाता कामा नये असं मला वाटतं, कारण की विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असलेलं दिसून येतं. समजलं? सो सर्व गोष्टी आहेत. मी माझ्या चॅनलकडून ज्या काही उद्या घटना होतील ते उद्या सायंकाळीपर्यंत तुमच्यापर्यंत पोच करणार आहे. पण आजच्या घडीला ह्या मात्र शक्यता शंभर टक्के असलेल्या दिसून येतात. सो कसं वाटलं विश्लेषण, आवडलं असेल शंभर टक्के तर जाता जाता आपल्या चॅनलला एक लाईक करा, त्यासोबत एक सबस्क्राईब करायला विसरू नका या प्रामाणिक प्रयत्नांसाठी. ठीक आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.